साठ, सहा हजार रुपये, सहा हजार पाच, सहा हजार दहा, सहा हजार पन्नास, एकसष्ट, सव्वा एकसष्ट. आता मी घेणार आहे बासष्ट, सहासष्ट.
कोणती व्हेरायटी दादा? पाचशे पंच्याहत्तरला साडेतीन कॅरेट. अजून काय आणलं होतं? काय कॅरेट पडले? एकशे चौसष्ट रुपये कॅरेट. भाव कुठपर्यंत ऐकला?
नाही, भाव दोनशे ते अडीचशे पर्यंत.
एकदा आठशे रुपयाला किती कॅरेट? पाच कॅरेट. सोळा पंच्याऐंशी. पंचगंगा व्हेरायटीचं वांगा आहे मित्रांनो, अशा प्रकारचं एकशे साठ रुपये कॅरेट गेलेलं आहे. एकशे साठ नव्वद रुपये कॅरेट. हे काय भाव गेला हो? काय भाव गेला?
ते दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे आठ एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
आहे का लेबल? बघू. पंचगंगा
हा, गौरव पंचगंगा.
गौरव सतराशे रुपयाला नऊ कॅरेट. ते सुपर पंचगंगा हेच का?
हा, सुपर पंचगंगा.
एकशे नव्वद रुपये कॅरेट. धरा. मेघना का? मेघना व्हेरायटीचं वांगा आहे अशा प्रकारचं एकशे नव्वद रुपये कॅरेट. काय भाव पडलं मामा? सोळाशेला साडेसात कॅरेट. मेघना का?
काय भाव गेला?
सोळाशे रुपयाला साडेसात कॅरेट. आपले काटे होत आहे.
दोनशे दहा रुपये.
याची मुलाखत देऊन टाका उपसरपंच कोटंगाचा. हे बोल रे, व्यवस्थित बोल जरा.
किती काय कॅरेट पडले?
दोनशे वीस.
ठीक आहे. परवडतं का?
नाही परवडत.
किती भाव पाहिजे?
तीनशे पर्यंत.
माल एकदम एवढा सोन्यासारखा आणला तुम्ही. इथे काठी एवढी आणि दर आहेत, आता काठी रुजायला लागली, हातात पण धरता येत नाही, नाही का?
हा, काटे जास्त आहे.
कुठल्या जा कोण्या गावचे?
नाशिक कोटमगाव.
कोटमगाव. ठीक आहे. अजून काय आणलं?
अजून काही नाही.
आज वांगेच.
वांगे.
उद्या परत मग.
उद्या परत.
धन्यवाद दादा.
अशा प्रकारचा गॅलन भरता मित्रांनो शंभर रुपये कॅरेट. गॅलन भरता शंभर रुपये कॅरेट. शिमला मिरची. आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत साडेतीनशे रुपयापासून ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन जवळपास. चार हजार शंभरला दहा कॅरेट, चारशे दहा रुपये कॅरेट. चार हजार चारशेला दहा कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती आहे? कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी माहीत नाही. अशा प्रकारचं कारला आहे मित्रांनो, चारशे चाळीस रुपये कॅरेट, चारशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं कारला आहे, पाहू शकता. चार हजार सातशेला दहा कॅरेट. सोळाशे पन्नासला सहा कॅरेट. वनिता व्हेरायटी का हो? है का वनिता का? मग यांजा झेड.
इंजा इंजा
तीन हजार पन्नासला आठ कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची दुधी आहे. सोरठ व्हेरायटी, सोरठ व्हेरायटीची दोडका आहे. म्हटलं तुमचा आहे चारशे अकरा, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल सातशे सव्वीस.
या दोन काढ वरती.
तीन हजार तीनशेला दहा कॅरेट, तीनशे तीस.
हां.
कोणती व्हेरायटी दादा?
शाईन.
Shine variety.
हां.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
निचई पाडा, दिंडोरी.
तालुका? पाड्याचे अजून माणसं आलेले आहेत वाटते आहे ना?
हां
काहीतरी आणलं त्यांनी. काकडीच आणली होती, शाईन सागर काकडी.
हां हां.
हे तीनशे तीस रुपये कॅरेट गेलेलं आहे मित्रांनो. शाईन व्हेरायटीची काकडी, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अजून काय आणलं होतं?
काही नाही, काकडेच होते, वांग होता.
वांग कोणतं?
निर्मल.
निर्मल,
ते निळं वांग.
मेघना.
हां, मेघनाचं.
काय भाव गेला?
ते भाव नाही सांगता ना, तिकडे लेबल राहिलं ना.
ठीक आहे, चला धन्यवाद दादा.
इकडे चालू आहे निलाव.
पाहू ना काय भाव पडला मामा? सहा हजार नऊशेला सोळा कॅरेट.
काय भाव पडलो पाहिलं का?
लगेच पाहू ना आपण. ही कोणती व्हेरायटी आहे?
चारशे एकतीस.
सह्याद्री. सह्याद्री काकडी का नवीन व्हेरायटी? चारशे एकेचाळीस का? सागर व्हेरायटी.
सागर सागर
चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. सागर व्हेरायटी काकडी.
व्हरायटी सागर माल कमी पडले ना पण.
माऊली लेबल बघू द्या एकदा. अठ्ठावीसशे सत्तरला साडेसहा कॅरेट. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
हा, आम्ही पाड्याचे.
पाडा गाव, तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. माल एकदम सुपर आहे तुमचा. Hello market. मित्रांनो, आजचे दुधीचे बाजारभाव झालेले आहेत चांगल्या मालाचे दोनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, अठरा नग. मित्रांनो, आजचे लांबडी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत सव्वाशे ते दीडशे रुपये कॅरेट, सव्वाशे ते दीडशे रुपये कॅरेट लांबडी वांग्याचे बाजारभाव. एकदा एक पायचो
त्रेपन्न त्रेपन्न त्रेपन्न.
पंचेचाळीस पंचेचाळीस एकशे तीस रुपये ओझ, अशा प्रकारचा माल मित्रांनो. एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस.
सांभाळून घे मग काय हे काय सांभाळायचं आता याला एकशे चाळीस हा काय करणार आहे ते?
एकशे चाळीस रुपये वजन मित्रांनो. काय भाव जाते हो? आज किती आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा आहे, मोठी साईज. मिरची मामा?
बोल ना, सात रुपये दिले, साडेसात सात रुपये गाडी.
सातशे. कोणती व्हेरायटी आहे?
ही विगल विगल विगल.
ईगल.
काय वा काढले? ही साडेसात रुपये दिले, सात रुपये दिले आता.
सात सातशे रुपये कॅरेट, ईगल व्हेरायटी,
विगल आहे, लवंगी ना विगल वाले चमक राहते तिला. काय व्हिडिओ काढून पाठवताय त्यांना? किती जागा घ्यायच्या?
दहा किलो वजन.
भेंडी असं काय जाईल का?
अहो पाहू द्या. साडे सहाशे रुपये कॅरेट भेंडी, तेरा किलो वजन.
सातशे.
सातशे सातशे रुपये कॅरेट भेंडी. राधिका व्हेरायटी ना?
हो, राधिका.
सातशे रुपये कॅरेट, तेरा किलो वजन.
कोणती?
हा, कोणती आहे? सेंट. काय कॅरेट जाते मामा? काय कॅरेट आहे? एकशे साठ. फायनल काय भाव दिला? फायनल काय भाव दिला? एकशे साठ. सेंट व्हेरायटी एकशे साठ रुपये म्हणतात मामा. कसं त्याला जळगाव भरता? दोनशे वीस. दादा फायनल काय भाव दिला? दादा फायनल भाव काय?
फायनल दोनशे.
दोनशे रुपये कॅरेट फायनल भाव, जळगाव भरता. सातशे रुपये कॅरेट. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी. आणि हा शंभर रुपये कॅरेट, बारीक प्रकारचा माल. दहा सत्तावन्न का? दहा सत्तावन्न. एकशे नव्वद रुपये कॅरेट फायनल भाव.
शार्कोन मिरची ना? शार्कोन मिरची मित्रांनो सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. कोणतं मामा? हे का? ही का? नाही, ही नाही. शार्कोन मिरची ही का? हे घ्या. शार्कोन मिरची पाहू शकता मित्रांनो, सहा हजार दोनशे दहा. ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? अच्छा, नानाशी. कनाशी, करमाळा. आणि नमस्कार. तालुका, जिल्हा नाशिक. तुमचं दादा गाव? गाव तर सांगा. <laughs> साखरेपाडा हे जवळच आहे का?
साकुरे पडा. हा, त्या कनाशीच्या खालच्या बाजूला.
कनाशीच्या जवळच. धन्यवाद. तो पण काढून द्या. अच्छा, हा जुना माल आहे का? ठीक आहे, राहू द्या, लेबल काढा. अठराशे रुपये क्विंटल. हां,
मीडियम माल असल्यामुळे अठरा रुपये भाव.
तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. जरा थोडा माल पाहू द्या. ठीक, पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. ठीक आहे. ही कोणती व्हेरायटी दादा? आयला माल एकदम भारी आहे. याची काही व्हेरायटी काही सांगू शकता का हो? हा बाबा, याची व्हेरायटी कोणती?
काय नाव काय त्यांना नाही माहित मला.
नाव नाही माहिती.
ते
हायेस्ट बाजारभाव मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये क्विंटल बाबांचा गेलेला आहे. ठीक आहे, एकदम भारी. चला
त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, ए पाच हजार पाच, एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, साडे बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्नशे, पंचावन्नशे पाच, पंचावन्नशे दहा, ए छप्पनशे रुपये, छप्पन.
हे मंगेश आवाज आहे.
काय करणार आहे?
जिलबी. राहुल भाऊ तोच आहे, तोच माल आहे.
ए सहा हजार रुपये, सहा हजार पाच, सहा हजार दहा, सहा हजार पन्नास, एकसष्ट, सव्वा एकसष्ट.
अरे पासष्ट झाला पासष्ट.
आता मी घेणार आहे बासष्ट, सहासष्ट,
पासष्ट कर रे. मग
सहासष्ट, पाच,
हा बोला भाऊ.
तरी गाड वाटावर निघला झाला, एवढ्या वाटर काय का निघला झाला?
सहासष्ट,
जाडे माल थे ना.
काय घंटे अरे
किती झालं? सहासष्ट. ए सदुसष्ट,
सब व्यापारी आने दो.
सदुसष्ट, सदुसष्ट, ए अडुसष्ट, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट, सहा हजार आठशे, जे चोपन्न.
अंकुरवाल एकोणावीसशे रुपये क्विंटल. चला, एवढी गर्दी आहे.
थोडं दाखवता का सर?
व्हिडिओ काढायचा आहे का?
आहे का याचं लेबल देता का? वाल पापडी
बुडकी, सुनील बुडकी.
धात्रक सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. तीन हजार रुपये क्विंटल. तीन हजार. सहा हजार सातशे रुपये क्विंटल. या लेबलाची मिरची कुठं आहे? ही पार शिवली आहे इथं. तलवार मिरची आहे का? तुम तुमची काय भाव गेली?
आम्ही साडेपाच.
साडेपाच हजार. कोणती व्हेरायटी?
चार पाच
शार्कोन ना? शार्कोन मिरची साडेपाच हजार रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
गेला ना सात पर्यंत.
सात हजारपर्यंत मिरचीचा ना? ठीक.
म्हणजे साडेसात पर्यंत गेलं.
साडेसात पण गेला. धन्यवाद दादा. मित्रांनो, आजची गाजराची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत पंधराशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत क्विंटल. दीड हजार ते दोन हजार रुपये क्विंटल आजचे गाजराचे बाजारभाव. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय आणला होता आज?
बीट आणलं होतं ना, साडे तेराशे रुपये.
काय भाव गेला? बघू लेबल पाहू शकतो का? तेराशे पन्नास रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती मामा?
हे नाही सांगताय मला ते.
व्हेरायटी नाही माहीत. लालिमा असेल.
हा चालेल मग.
लालिमा ही का? आयला एक पाहतो हा, परत ठेवून देतो. अशा प्रकारचं बीट आहे मित्रांनो, पाहू शकता. तेराशे पन्नास रुपये क्विंटल. ही मीडियम साईज आहे ना मामा?
हो मॅडम सर,
कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
आलखेड बांधा, दिंडोरी तालुका.
ठीक आहे, धन्यवाद. हा, आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची आजची.
किती भरायचं ते आपल्याला?
सव्वीसशे सव्वीसशे गेले ना? सव्वीसशे रुपये शेकडा कांदापात.
तो शेतकरी
लेवल बत्तीसशे पाच आहे का?
तिथे आठ वाजता चालू.
कत्री कोथिंबीर सव्वीसशे रुपये शेकडा, सव्वीसशे. अशा प्रकारची लांब हाईट एक हजार रुपये शेकडा, एक हजार एक हजार रुपये शेकडा. दोन हजार दहा रुपये शेकडा शेपू. मी इथंच नाशिक पाथर्डी गाव. दोन हजार दहा. अकराशे पन्नास चायना. अकराशे पन्नास रुपये शेकडा.